संत एकनाथ महाराज जीवनचरित्र. जन्म आणि बालपण. संत एकनाथ महाराज यांचा जन्म इ. स. पंधराशे तेहतीस मध्ये महाराष्ट्रातील पैठण या प्राचीन नगरीत झाला. त्यांचे वडील सूर्यनारायण आणि आई रुक्मिणी होते. एकनाथांना आई वडिलांचा सहवास फार काळ लाभला नाही, त्यामुळे त्यांचे पालनपोषण आजोबा भानुदास महाराज यांनी केले. भानुदास सूर्योपासक होते व धर्मनिष्ठ असल्यामुळे एकनाथांवर या संस्काराचा खोलवर परिणाम झाला. शिक्षण आणि गुरुभक्ती. लहानपणापासूनच एकनाथांमध्ये अध्यात्माची ओढ होती. ते देवगिरी, दौलताबाद येथील जनार्दन स्वामींचे शिष्यत्व पत्करले. जनार्दन स्वामी हे चाळीसगावचे रहिवासी, दत्तोपासक आणि देवगिरीचे किल्लेदार होते. एकनाथांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली धर्मशास्त्र, भक्ती आणि आत्मज्ञानाचा अभ्यास केला. एकनाथांनी गुरुसेवेत अतिशय परिश्रम केले आणि अखेरीस दत्तात्रेयांनी त्यांना दर्शन दिले. विवाह आणि गृहस्थ जीवन. एकनाथांनी गृहस्थाश्रम स्वीकारला, पण त्यांनी गृहस्थ जीवनाला आध्यात्मिकतेचा रंग दिला. भक्ती, सेवा आणि लोकहित या तीन गोष्टींचे ते आदर्श मानत असत. त्यांच्या जीवनातून सिद्ध झाले की सामान्य गृहस्थ जीवनातही परमार्थ करता येतो. तत्त्वज्ञान आणि साहित्य. संत एकनाथ हे एकनाथी भागवत, भावार्थ रामायण, रुक्मिणी स्वयंवर, भारुडे आणि अभंग यांसारख्या रचनांद्वारे प्रसिद्ध आहेत. त्यांनी ज्ञानेश्वरांनी रचलेल्या भगवद्गीतेवरील ज्ञानेश्वरीची शुद्धी केली आणि तिचे तत्त्वज्ञान सामान्य लोकांपर्यंत पोहोचवले. त्यांच्या साहित्यातून त्यांनी भेदभाव, कर्मकांड, अंधश्रद्धा यांचा निषेध केला आणि मानवता, प्रेम आणि बंधुभाव या गोष्टींवर भर दिला. प्रमुख प्रसंग. एक. गाढवाला गंगाजल. एकदा एकनाथ काशीहून गंगेच्या पाण्याने भरलेली कावड घेऊन रामेश्वराच्या यात्रेला निघाले. वाटेत एक तहानेने आसुसलेले गाढव मरणोन्मुख अवस्थेत दिसले. एकनाथांनी काशीहून आणलेले गंगाजल त्या गाढवाला पाजले आणि त्याचे प्राण वाचवले. या घटनेतून त्यांनी सर्व सजीवांमध्ये ईश्वर असतो हे तत्त्व स्पष्ट केले. दोन. अस्पृश्याला स्पर्श आणि सामाजिक बहिष्कार. एकदा नदीत वाहून जात असलेल्या माणसाला एकनाथांनी वाचवले. त्या माणसाला अस्पृश्य समजले जात होते. समाजाने एकनाथांना विटाळ झाला असे म्हणून बहिष्कृत केले. त्यांच्या घरी नोकर येईनासा झाला. तेव्हा भगवान विठ्ठल श्रीखंड्या या नावाने त्यांच्या घरी काम करायला आला. हा प्रसंग त्यांच्या समाजसुधारक भूमिकेचे प्रतीक आहे. तीन. समाधीचा शोध आणि ज्ञानेश्वरांच्या मुळ्या छाटणे. संत ज्ञानेश्वरांनी आळंदी येथे जिवंत समाधी घेतल्यानंतर त्या खोलीचे दरवाजे कोणीही उघडले नव्हते. एकनाथांना दृष्टांत झाला की ज्ञानेश्वरांच्या गळ्याभोवती वृक्षाच्या मुळ्या फासलेल्या आहेत. त्यांनी कोणाच्या विरोधाची पर्वा न करता त्या खोलीचे दरवाजे उघडले आणि मुळ्या छाटून दूर केल्या.
यातून ज्ञानेश्वरीच्या शुद्धीकरणाचे रूपक आहे. चार. शिष्याला अंतिम सत्याचा बोध. एकनाथांनी आपल्या शिष्याला सांगितले की त्याचे सात दिवसांनी मरण होईल. या भविष्यवाणीमुळे शिष्याच्या मनात बदल झाला. त्याने जगण्याचा दृष्टिकोन बदलून घेतला आणि शांतपणे मृत्यूला सामोरे गेला. यातून एकनाथांनी जीवनाचे शाश्वत सत्य समजावले. पाच. वासुदेव संस्थान आणि लोकशिक्षण. एकनाथांनी महाराष्ट्रात वासुदेव संस्थान नावाची चळवळ सुरू केली. यामध्ये वासुदेवा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या व्यक्तींनी घरोघरी भेट दिली आणि भजन संमेलनाद्वारे धार्मिक संदेश दिला. यामुळे लोकांच्या मनात आध्यात्मिकता आणि सामाजिक एकात्मता वाढली. संत एकनाथ महाराजांनी लिहिलेल्या काव्यांमधून अनेक महत्त्वाचे संदेश प्राप्त होतात, जे आजही प्रासंगिक आहेत. सर्वधर्म समभाव. एकनाथांनी हिंदू तुरुक संवाद या काव्यात हिंदू आणि मुस्लिम समाजाच्या परस्परविरोधी विचारांना एकत्रित करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी अल्ला तेरो नाम, ईश्वर तेरो नाम अशा ओळी लिहून सर्वधर्मसमभाव, एकात्मता आणि मानवी भावनेवर भर दिला. साधेपणा आणि नम्रता. त्यांच्या काव्यात साधेपणा, नम्रता आणि गरिबीची मोठेपणा यावर भर आहे. भारुडांमध्ये ते सांगतात की, फाटकेच लुगडे, तुटकीसी चोळी, शिवाया दोरा नाही, यातून भौतिक साधनांच्या ऐवजी आत्मिक समाधानाचे महत्त्व दिसते. समाजसुधारणा आणि जातीभेदविरोध. एकनाथांनी समाजातील जातीभेद, कर्मकांड आणि अंधश्रद्धेविरुद्ध लेखणी चालवली. त्यांनी प्रत्यक्ष कृती आणि काव्याद्वारे सर्वांना समान मानले आणि कर्मकांडापेक्षा प्रत्यक्ष जिवंत प्राण्याला मदत करणे जास्त महत्त्वाचे आहे असे सांगितले. गुरुभक्ती आणि आध्यात्मिकता. त्यांच्या काव्यात गुरुभक्तीला विशेष महत्त्व आहे. एका जनार्दनी या नावाने त्यांनी गुरुस्मरण केले आहे. गुरुच्या कृपेनेच मुक्ती मिळते असे त्यांचे मत आहे. विवेक आणि संयम. त्यांच्या भारुडांमध्ये विवेक आणि संयमाचे महत्त्व स्पष्ट केले आहे. असा कोणाला दाखवण्यातून देव दिसत नसतो, त्याला ज्याने त्याने अंतरात गुप्तपणे ओळखायचे असते, हा संदेश त्यांच्या काव्यातून मिळतो. प्रपंच आणि परमार्थाचा सुंदर समन्वय. एकनाथांनी गृहस्थाश्रमात राहूनही परमार्थ करणे शक्य आहे हे त्यांच्या काव्याद्वारे सिद्ध केले. गृहस्थालाही मुक्ती मिळू शकते हा त्यांचा महत्त्वाचा संदेश आहे. एकनाथ महाराजांच्या काव्यांमधील हे संदेश आजही मार्गदर्शक आहेत. सामाजिक कार्य आणि वारसा. संत एकनाथ महाराजांनी समाजातील भेदभाव, कर्मकांड, अंधश्रद्धा यांचा निषेध केला. त्यांनी भक्ती, प्रेम, मानवता आणि बंधुभाव या मूल्यांवर भर दिला. त्यांच्या साहित्यातून त्यांनी लोकजागृती केली आणि सामान्य माणसाला आध्यात्मिकतेचा मार्ग दाखवला. त्यांनी आळंदी येथे ज्ञानेश्वरांच्या समाधीचे जीर्णोद्धार केले. ज्ञानदेवांनी सुरू केलेले भागवत संप्रदायाचे कार्य त्यांनी अधिक व्यापक केले. त्यांच्या साहित्यातून त्यांनी रंजन आणि प्रबोधन केले. निर्वाण. संत एकनाथ महाराज यांनी इ. स. पंधराशे नव्याण्णव मध्ये फाल्गुन वद्य षष्ठी, एकनाथ षष्ठी या दिवशी पैठण येथे देह ठेवला. त्यांची समाधी कृष्णकमल तीर्थात झाली. ते भगवान विठ्ठलाचे भक्त होते आणि वारकरी संप्रदायातील एक प्रमुख व्यक्तिमत्व मानले जातात.
निष्कर्ष. संत एकनाथ महाराज हे महाराष्ट्रातील एक महान संत, तत्त्वज्ञ, कवी आणि समाजसुधारक होते. त्यांनी भक्ती, प्रेम, मानवता आणि बंधुभाव या मूल्यांवर भर दिला. त्यांचे जीवनचरित्र आणि प्रसंग हे प्रत्येकाला आदर्श मानण्यासारखे आहेत. संत एकनाथ महाराजांनी आपल्या काव्यांमधून समाजातील स्वार्थबुद्धीवर मुखर टीका केली आहे. त्यांनी लिहिलेल्या भारुडांत, अभंगात आणि इतर काव्यात स्वार्थी, कर्मकांडी आणि दुकानदार वृत्तीच्या लोकांवर तीव्र टोमणे मारले आहेत. त्यांच्या काव्यातील मुख्य टीका अशी: कर्मकांड आणि दुकानदारी. एकनाथांनी स्पष्ट केले की धर्माच्या नावाखाली केवळ कर्मकांड, बुवाबाजी आणि दुकानदारी करणाऱ्या लोकांचा आचारधर्म हा स्वार्थी असतो. अशा लोकांना ते टोळभैरू दलाल म्हणतात, जे सामान्य माणसाला वेठीस धरतात आणि खऱ्या भक्तीचा मार्ग बंद करतात. अहंकार आणि भेदभाव. त्यांच्या काव्यात अहंकार, जातीभेद, धर्मभेद आणि स्वार्थबुद्धीचा निषेध आहे. ते सांगतात, क्रूरता व द्वेषामुळे भक्तीला पूर्णत्व येत नाही. उलट अहंकार वाढतो, म्हणून त्याचा त्याग करावा. विचार आणि कृतीतील समन्वय. एकनाथांनी फक्त विचार करून किंवा स्वार्थीपणे बोलून काहीही साध्य होत नाही, असे सांगितले. त्यांनी कथनी आणि करणी यामध्ये समन्वय ठेवण्यावर भर दिला. त्यांच्या मते स्वार्थबुद्धीची जागा प्रेम, नम्रता आणि सेवाभावाने घेतली पाहिजे. सामान्य लोकांना पर्यायी विचार. बुवाबाजी आणि कर्मकांडाच्या दुकानदारीला नकार देत त्यांनी पर्यायी विचार देऊन सामान्य माणसाला स्वार्थीपणापासून दूर करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या साहित्यातून प्रत्येकाला प्रेमाने, समानतेने वागण्याचा संदेश दिला. अशा प्रकारे एकनाथ महाराजांच्या काव्यांमधून स्वार्थबुद्धी, अहंकार, कर्मकांड आणि भेदभाव यांवर मुखरपणे टीका केली आहे आणि प्रेम, सेवा आणि समानता या मूल्यांवर भर दिला आहे. संत एकनाथ महाराजांच्या अभंग आणि भारुडांमध्ये समाजाच्या दृष्टिकोनातून अनेक महत्त्वाची जीवनमूल्ये व्यक्त होतात. सामाजिक समता आणि एकात्मता. एकनाथांनी आपल्या अभंगात जातीभेद, धर्मभेद, उंच नीचतेची भावना यांना नकार दिला आहे. सर्वांना समान मानणे, प्रत्येक माणसात ईश्वर असतो हा दृष्टिकोन त्यांच्या काव्यात स्पष्टपणे दिसतो. प्रेम, भक्ती आणि सेवाभाव. त्यांच्या काव्यात प्रेम, भक्ती आणि सेवाभावाचे मूल्य मोठ्या प्रमाणात व्यक्त झाले आहे. जन हाच देव, समाज हेच मंदिर अशी भावना त्यांच्या काव्यातून प्रकट होते. विवेक आणि बुद्धिप्रामाण्य. अंधश्रद्धा, कर्मकांड आणि स्वार्थबुद्धीला नकार देऊन विवेक, तर्क आणि बुद्धिप्रामाण्यावर भर दिला आहे. सत्य, न्याय आणि सदाचार या मूल्यांना महत्त्व दिले आहे. नम्रता आणि साधेपणा. एकनाथांनी आपल्या अभंगात नम्रता, साधेपणा, गरिबीत समाधान आणि गौरव यांना महत्त्व दिले आहे. भौतिक साधनांच्या ऐवजी आत्मिक समाधानावर भर आहे. मानवता आणि परोपकार. मानवता, परोपकार, दया आणि समाजहिताची भावना त्यांच्या काव्यातून स्पष्टपणे दिसते. स्वतःच्या सुखापेक्षा समाजाच्या कल्याणाला महत्त्व दिले आहे. प्रबोधन आणि जागृती. त्यांच्या काव्यातून प्रबोधन, जागृती आणि स्वतःच्या शक्तीवर विश्वास ठेवण्याचा संदेश दिला आहे.
लोकांना अंधश्रद्धा आणि गुलामगिरीपासून मुक्त करण्याचा प्रयत्न केला आहे. या सर्व मूल्यांमुळे एकनाथ महाराजांची अभंगे आणि भारुडे केवळ काव्य न राहता समाजाला दिशा दाखवणारी मार्गदर्शक ठरली आहे.